नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत बोंबीलची डब्यासाठी सुकी भाजी. बोंबीलची डब्यासाठी सुकी भाजी करण्यासाठी साहित्य घेऊया. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक उभा चिरलेला कांदा घेतला आहे. बोंबीलचे तुकडे सुकवलेल्या सुक्या बोंबीलचे सुकवलेल्या बोंबीलचे तुकडे <coughs> करून 5 मिनटं पाण्यात भिजत घातलेत आणि त्यानंतर पाण्यातून ते काढून घेतलेले. 5च मिनटं फक्त पाण्यात भिजत घालायचे. त्यानंतर कांद्याप्रमाणेच लांब लांब चिरलेला आपण हे घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे. 2 टोमॅटो घेतलेत लांब चिरलेला. त्यानंतर घेतलेला आहे कोथिंबीर. कोथिंबीर निवडून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर घेतला आहे आपला घरचा लाल मसाला. बोंबील एक खारट असल्यामुळे मीठ हे फार कमी घेतलेलं आहे, नाहीतर खारट होईल भाजी आपली, म्हणून चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे थोडंसं. हळद घेतलेली आहे, पुदिन्याची 2-4 पानं घेतलेली आहेत आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या साहित्यामध्ये आपण करणार आहोत बोंबीलची सुकी भाजी डब्यासाठी. आता गॅस ऑन करूया आपण. गॅस ऑन करून कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. हे तेल तापलेलं आहे ते पाहिलं आणि आता त्यामध्ये प्रथम आपण कांदा टाकणार आहोत. तेलामध्ये कांदा टाकला, कांदा आपण भाजतोय. कांदा परतल्यानंतर आता त्यामध्ये आपण 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखटपणा यावा म्हणून 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर त्याच्यात टाकणार आहोत आपण बोंबील. बोंबीलचे तुकडे टाकल्यानंतर परततोय आपण, ते छानसं आपण परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे. बघा, कांदा, बोंबील आणि मिरच्या परतल्यानंतर परतलेलं दिसत असेल, रोस्ट झालेलं. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण त्यामध्ये परतून घेणार आहे. बोंबीलचा खमंग वास येतोय आपल्या भाजीचा, छान वास येतोय. आणि त्यामध्ये आता आपण टाकलेला आहे टोमॅटो. टोमॅटो परतत राहणार आहे, त्याचवेळी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं, चवीप्रमाणे मीठ टाकले आपण. हळद घालतोय. मीठ टाकलं, हळद टाकलं. आता लाल तिखट टाकतोय आपण त्याच्यामध्ये. लाल तिखट घातलं.
लाल तिखट घातल्यानंतर त्याच्यात पुदिनाची 2-4 पानं टाकली. थोडीशी कोथिंबीर टाकतोय आपण त्याच्यात. बघा तुम्हाला दिसत किती सुंदर भाजी दिसतीये आपली. बघा भाजी आपली छान दिसते. टोमॅटो पण त्याच्यात हे होतोय, विरघळतोय. आणि त्याच्यावर 2 ते 3 मिनटं आपण झाकण देऊन ठेवणार आहे. परतून झाल्यावर झाकण देऊया आणि 2 ते 3 मिनटं कमी गॅस करून किंवा मीडियम गॅस करून ठेवायचं आहे. गॅस मी बघा मध्यम गॅस केलेला आहे आणि झाकण देऊन 2-3 मिनटं ठेवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे नेमकं काय कशी भाजी केली ते लक्षात येईल. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. पाणी अजिबात न टाकता आपण ही भाजी करतोय आणि खूप चविष्ट आणि छान होते. ओरिजिनल टेस्ट लागते या भाजीची, बोंबीलची, कारण पाणी न टाकल्यामुळे ही भाजी खूप छान होते आपली. व्हिडिओ पाहिल्यानंतर जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि 2-3 मिनटानंतर आपण झाकण उघडून बघणार आहोत आपली कशी भाजी झाली ते. 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघणार आहे आपली भाजी कशी झाली. अरे वाह, काय छान, किती सुंदर आपली भाजी तयार आहे. वास तर एवढा खमंग येतोय ना की अगदी बस, खूप सगळ्यांना लहान मोठ्यांना आवडेल अशी आपली भाजी तयार झाली. आता आपण खाण्यासाठी ही सर्व करूया. गॅस बंद करूया आपण. गॅस बंद केला आणि आपण ती भाजी सर्व केलेली आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर पेरून खाण्यासाठी ही आपली भाजी सर्व केलेली आहे. बघा दिसते किती सुंदर झाली आपली भाजी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.